राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आजकाल मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर आधारित चित्रपट येताना दिसत आहेत. हे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसतात. आता मराठीमध्ये पहिल्यांदाच ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजंटवर आधारित चित्रपट येणार आहे. काही दिवसांपूर्वी मराठी चित्रपटसृष्टीमधील पहिला ए आय चित्रपट धर्मा दी ए आय स्टोरीची घोषणा करण्यात आली. आता या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. घोषणा झाल्यापासूनच या चित्रपटाची चर्चा रंगली होती. आता या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाला असून प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. येत्या सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार असल्याचं टीजरमधून स्पष्ट होताना दिसत आहे. धर्मा दी ए I story या चित्रपटाचा टीजर सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. टीजरमधील जबरदस्त संगीत ऐकूनच अंगावर शहारे येतात. एका वडील आणि मुलीची गोष्ट या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळणार असून या चित्रपटाच्या निमित्तानं एक वेगळा विषय मराठी सिनेसृष्टीला मिळणार आहे. या चित्रपटाच्या तेजल पिंपळे निर्मात्या आहेत, तर पुष्कर सुरेखा जोग, दीप्ती लेले आणि स्मिता गोंदकर हे कलाकार धर्मा दी ए I story या चित्रपटात प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. पुष्कर सुरेखा जोग दिग्दर्शित धर्मा दी ए I story या चित्रपटाची काही दिवसांपूर्वीच घोषणा झाली होती. तेव्हापासूनच या वेगळ्या विषयावर भाष्य करणाऱ्या चित्रपटाची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये दिसत होती. अखेर या चित्रपटाची तारीख जाहीर झाली असून येत्या सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार असल्याचं टीजरमधून स्पष्ट होताना दिसतंय. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक पुष्कर जोग म्हणाला, काही दिवसांपूर्वीच चित्रपटाच्या चित्रीकरणाची सुरुवात झाली होती. ए आयच्या जंजाळात अडकलेल्या आपल्या मुलीच्या शोधात असलेल्या बापाचा प्रवास हा विषय फार आधीपासून माझ्या डोक्यात होता. तेच धर्मा दी ए आय स्टोरीच्या माध्यमातून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. ज्यांना या विषयाबद्दल फारसं माहीत नसेल त्यांना या चित्रपटाच्या माध्यमातून हा विषय नक्कीच समजेल. परदेशात फिल्मच्या शूटिंग दरम्यान मला थोडी दुखापतही झाली, परंतु तुम्हा सगळ्या प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे मी सुखरूप बाहेर आलो आणि आता येत्या सत्तावीस सप्टेंबरला हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच कायम सोबत असू द्यात. महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.